NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
NAVSURYA NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. मी आपल्यासोबत अक्षय नरवडे. बिडकीन येथील फेमस नसीब पान सेंटर. पैठण तालुक्यातील बिडकीन बसस्थानक समोर येथील नामांकित व फेमस असलेली पानाची टपरी म्हणजे नसीब पान सेंटर होय. हे पान टपरी बिडकीन शहरात व परिसरातील अनेक वर्षापासून फेमस आहे. हे पान टपरी समद बागवान चालवत होते. त्यांच्याकडे अनेक प्रकारचे विविध पान भेटत होते आणि त्यांच्याकडे पान खाण्यासाठी तालुक्यातील परिसरातून लोक येत होते. त्यानंतर ही कला त्यांच्या वडिलांनी मुलाला दाखवली. आता त्यांचा मुलगा हरुण बागवान ही टपरी चालवत व बिडकीन बस स्टँडसमोर त्यांची टपरी आहे. ते अनेक प्रकारचे 10 रुपयापासून तर 200-300 रुपयापर्यंत वेगवेगळ्या पद्धतीचे पान तयार करतात. त्यांना कला त्यांच्या वडिलांनी दाखवली एक देणगीच आहे. पान खाणे आरोग्यासाठी चांगले असते. आयुर्वेदातही पान खाण्यास महत्त्व दिले आहे. पान खाल्ल्यामुळे तोंडात लाळेचे उत्पादन वाढते, पाचनक्रिया चांगली राहते. यामुळे अनेक ठिकाणी जेवणानंतर पानाचे सेवन केले जाते. मग मोठी शहरे असो की छोटी गावे, पानाचे दुकान सर्वत्र मिळणार आहे. या पानात चॉकलेट पान, फायर पान, आईस स्मोक पान, खोकल्यासाठी विशेष पान, बेलगाव चटणी 300 120, गोड पान, फुलचंद पान असे वेगवेगळे प्रकारचे पाने आहेत. त्यांच्याकडे लग्न शुभारंभासाठी सुद्धा ऑर्डर घेतली जाते. NAVSURYA NEWS network, Bidkin.
नवनवीन ताज्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.